हॅलो नमस्कार मंडळी, मी Komal Gaikwad आणि तुमच्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट ओरिओ बिस्किटवाले मोदक गणपती बाप्पासाठी. आणि हे मोदक स्वादिष्ट बनतात, टेस्टी आणि चॉकलेटी, जास्त गोडी नसतं कारण की आपण ह्याच्यामध्ये कुठलेही एक्स्ट्रा सामान न वापरता आपण हे बनवणार आहोत. तर ह्या गणपतीमध्ये सगळेजण उकडीचे मोदक, रवेचे मोदक, कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारचे मोदक बनवतातच, पण गणपती बाप्पासाठी उकडीचे मोदक हे सर्वप्रथम अगोदर असतात. पण आपण इकडे जरा वेगळं ट्विस्ट देणार आहोत मॉडर्न मोदकसाठी. मी हे अवघं असं फक्त 10 मिनिटांमध्ये बनणारं तयार होणारे मोदक मी बनवलेले आहेत आज. ते पण मी म्हटले की जरा आपण काहीतरी वेगळं ट्राय करूयात. त्याकारण मी इथे 2 बिस्किट घेतले आहेत ओरिओचे आणि त्यांची अशी क्रीम सेपरेट करते आहे बिस्किटपासून आणि असं साईडला काढून मी बिस्किट घेणार आहे. आणि जे बिस्किट आहे त्याची आपण आहे ना पावडर तयार करणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये कुठले एक्स्ट्रा वस्तू की नाही लागणार आहेत, फक्त 3 वस्तू की लागणार आहे ह्याच्यामध्ये. ही बिस्किट, दूध आणि मिल्क पावडर लागणार आहे, बाकी कुठल्याही एक्स्ट्रा गोष्टी नाही लागणार. तर चला पाहूयात. तर तुम्ही हे पहा, इकडे मी 2 बिस्किटचे पॅकेट कसे असे बिस्किट आहेत ना वेगळे काढून घेतले आहेत आणि ती क्रीम पण. तर आता हे जी बिस्किट आहे ना आपण ह्यांना आहे ना मिक्सरच्या जारमध्ये टाकून आपण ह्याची पूर्ण पावडर करून घेणार आहोत आणि क्रीममध्ये पण थोडंसं मिल्क पावडर मिक्स करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे ना बिस्किटचे मी तुकडे पण केलेत, कारण की मिक्सरच्या जारमध्ये जर वाटले नाही गेले अख्खे बिस्किट तर असे तुकडे करून तुम्ही वाटून घेऊ शकता. चला वाटूयात. तर आता छोटं मिक्सरचं जार घेतलं आहे, ह्याच्यामध्ये मी आता सगळ्या बिस्किटी टाकून घेते. तुम्ही थोडे थोडे करून पण टाकून ह्याला पावडर करू शकता किंवा पूर्णही असे तुकडे टाकून तुम्ही ह्याची पावडर तयारी करून घेऊ शकता. तर हे बघा, आता हे अशा प्रकारे मी ह्याची पावडर आहे जी तयार केली आहे, एकदम बारीक पावडर झालेली आहे. तुम्ही ह्याला बिस्किट बनवताना तुम्ही ह्याला चालून घेऊ शकता किंवा न चालताही तुम्ही घेऊ शकता हिला, म्हणजे ते चाळणीने चालतो ना ते. आता हे बघा, इथं मी क्रीम घेतली आहे जी वेगळी काढली होती. तर आता आपण आहे ना या क्रीममध्ये ना मिल्क पावडर यूज करणार आहोत. मी अवघे 2 ते 3 चम्मच एवढीच मिल्क पावडर यूज करणार आहे ह्याच्यामध्ये. ते पण मी हाताने घेऊन टाकणार आहे. असं थोडं थोडं घेऊनच तुम्हाला टाकायचं. मी चमचे नाही दाखवलं कारण की हाताने तुम्ही पाहू शकता की बघा मी केवढं वापरलं आहे. आता मी एवढंच घेतलं ना तर ह्याला चांगलं असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं, असं पूर्ण मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये दूध नाही टाकायचं, दूध टाकलं तर कसं एकदम पूर्ण थोडंसं पाणी टेक्स्चर येणार ह्याच्यामध्ये, म्हणून फक्त मिल्क पावडर टाकायची आहे आणि एकदम असं एकजीव करून घ्यायला मस्त. आणि हे आपल्याला एवढंच ह्याच्यामध्ये ठेवायचं, बाकी काहीच नाही टाकायचं आहे. हे आपण मोदकचे आतली फिलिंग्स आहे मी तयार करणार आहोत. चला आता तयारी करूयात, आपण मोदक बनवायला घेऊयात.
तर हे बघा, इकडे ना मी बाउल घेतलेला आहे आणि बाउलमध्ये ना हे जी पावडर आहे ना मी बिस्किटची, ही पूर्ण मी ह्याच्यात काढत आहे. हे मी चमच्याने काढते, कारण की कसं आपण जेव्हा मिक्सरला हे वाटतो ना तर मिक्सर कशी आपली गरम होते, तर ही पावडर आहे ती चिटकून जाते. तर तुम्ही असं चमच्याने नीट काढा. आणि आता इथं बघा मी मिल्क पावडर आणि दूध घेतलेलं आहे थोडं वाटीभरच. तर बघा आता आपण करूयात पुढचं. आता ह्याच्यामध्ये ना ही मी मिल्क पावडर घेतलेली आहे, तर मी 1 ते 2 चम्मचच ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे, जास्त नाही टाकणार. आता ह्याला मी पूर्ण एकदम मिक्स मिक्स करून घेणार. आणि आता इथे बघा मी 2 चम्मच एवढे ना दूध टाकलेलं आहे. म्हणजे कसं ना ह्याचं आपल्याला ना पीठ तयार करायचं आहे या बॅटरचं, ते पण घट्ट पीठ तयार करायचं आहे. तर तुम्ही ना हळूहळूच दूध ह्याच्यामध्ये टाका, एक एक दोन दोन चम्मच टाकून टाकून पहिल्याला चांगलं किनाईट करा, म्हणजे एकदम असं मळून घ्या चांगलं. एकदमच तुम्ही दूध टाकता ना तर कसं मग ते असं केक बनण्यासारखं त्याचं बॅटर तयार होणार, पण आपल्याला तसं नाही करायचं आहे. आपल्याला ना पिठासारखं तयार करायचं आहे ह्याचं बॅटर. तर मग काय करायचं, असं हळूहळू दूध टाकून ना आपल्याला ह्याचं बॅटर तयार करायचं आहे. आणि बघा अशा प्रकारे हा बॅटर असा तयार झाला पाहिजे. म्हणजे कसं आपल्याला ना ते मोदकच्या साचेमध्ये ना आपल्याला हे बरोबर नीट फिल करता येणार. तर अशा प्रकारे तयार करा. तर मंडळी हे बघा, हे अशा प्रकारे आहे ना ते मोदकचं ते पीठ आहे ना ते तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये कुठलं बटर किंवा घी ऑइल मी नाही टाकलेलं आहे, त्याला ऑलरेडी स्वतःहून तेल सुटून येतं जेव्हा तुम्ही ह्याच्यामध्ये दूध टाकून तिंबून घेता. ठीक आहे. तर इथं मी घेतलेलं आहे हे मोदकचं भांडं. हे मोदकचं साचा आहे ना घ्यावंच लागतं, ह्याच्यामध्येच तुम्ही हे मोदक बनवू शकता किंवा हातानेही शेप देऊन तुम्ही असं सुरीनी त्यांना आकार देऊ शकता. तर बघा अशा प्रकारे ना या भांड्यामध्ये हे जे बॅटर आहे ते असं चांगलं फिल करायचं, चांगले एजेसपासून दाबून घ्यायचे मस्त. आणि आता ह्याच्यामध्ये आपण ही भरणार आहोत क्रीम. तर ह्या क्रीमला असं घ्यायचं आहे आणि डायरेक्ट ह्याच्यामध्ये भरून टाकायचं आहे, असं गोल गोल करून. असं भरल्याच्या नंतर चांगलं असं आतमध्ये दाबून घ्या आणि मग ते साईडला ते आहे ना ती कोटिंग ती घ्या आणि तिला अशी मध्ये घेऊन असं चांगलं दाबून घ्या. तर इथे आपली झाली आहे मोदक तयार. तर जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याने ना तुम्हाला माझे व्हिडिओज सर्वात अगोदर भेटेल आणि बेल आयकॉन तर दाबायला बिलकुलही विसरू नका माझे अपडेट भेटण्यासाठी. तर बघा इकडे हे इन्स्टंट ओरिओ बिस्किटचे मोदक 10 मिनिटांमध्ये बनणारे बघा कसे झाले आहे तयार, हे की नाही. मग चला तुम्ही पण बनवा आणि मला नक्कीच कळवा. तर हे बघा हे अशा प्रकारे जे आहे ते मोदक असं बनवून तयार होतं. मग बघा इथे आपले झाले आहेत इन्स्टंट ओरिओ बिस्किटवाले 10 मिनिटांमध्ये बनणारे मोदक. तर तुम्हाला आवडलेच असतील तर ह्या गणपती बाप्पांच्या फेस्टिवलमध्ये हे नक्कीच बनवा हे मोदक. गणपती बाप्पालाही आवडतील आणि येणारे पाहुण्याला पण. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.